मेल्या मन जाग यावी अशी त्याची भासार, मराठी मातीची त्योच हाय आसार.
किल्ला कोणी कोणी तयार केला?
सगळ्यांनी.
तुम्ही सगळ्यांनी मिळून तयार केला.
हो.
कोणता किल्ला केलाय?
रायगड.
काय माहिती आहे रायगडबद्दल?
रायगड रायगड किल्ला आधी म्हणजे किल्ला नव्हता, रायरीचा डोंगर म्हणून प्रसिद्ध होता. हा डोंगर महाराजांनी सोळाशे छप्पन साली जिंकला आणि सोळाशे छप्पन ते सोळाशे सत्तर किल्ल्याचे बांधकाम हिरोजी इंदुलकरांनी आपले घरदार विकून हे हा किल्ला बांधून काढला. या किल्ल्यावर किल्ल्यावर याला दोन वाटा आहेत, एक चित दरवाजा आणि दुसरा राणी दरवाजा. तिथून बाली किल्ल्यावर आले की आपल्या सर्वात उत्कृष्ट म्हणजे महाराजांचे हत्ती तलाव दिसतो. हत्ती तलाव पुढे आल्यावर शिरकाई देवीचे मंदिर आपल्याला पाहायला मिळते. शिरकाई देवीचे मंदिर पाहून झाले की बाजारपेठ व त्यापुढे होळीचा माळ म्हणजे एक महाराजांची प्रथा होती. त्या होळीच्या माळात एक हे लावायचं म्हणजे होळी उभी करायची. महाराज त्यात एक नारळ फेकणार आणि जो मावळा किंवा इतर गावकरी त्या जाळातून नारळ बाहेर काढायचे. महाराज त्याला सव्वा आपल्या हातातले सव्वा किलोचे सोन्याचा कडा भेट म्हणून द्यायचे. सेवाचे सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर हे वाक्य महाराजांनी हे वाक्य हिरोजी इंदुलकरांनी लिहिण्यासाठी महाराजांना अनुमती मागितली होती. नगरखानाच्या आत आले की बत्तीस माळ्याचे सिंहासन व महाराजांचा राजदरबार दिसतो. राजदरबाराच्या पलीकडेच सात म्हणजे एक मनोरे आहेत. जर महाराजांनी एक मोहीम जिंकून मोहीम जिंकली तर या मनोरेच्या सातव्या मजल्यावर भगवा झेंडा फडकवला जात असे. आणि या किल्ल्यावर सर्वोत्कृष्ट म्हणजे किल्ल्यावर झालेला प्रसंग म्हणजे शिवराज्याभिषेक. त्यावेळी हा किल्ला ज्या प्रकारे सजला असेल त्याची अपेक्षा आपण आजही करू शकतो.
इंद्रजिमी जंब पर वादवसू अंब पर रावण स अंब पर रघुकुल राज.